25 वर्षापूर्वीच्या चुका मान्य करताना आपल्याला काही वाटत नाही. काळ फक्त दुःखावर इलाज नसतो, तर चुकांवरही असतो. काल जर आपण एखाद्याचा अपमान केला, आज दिलगिरी दर्शवणं जड जातं. काही माणसांजवळ लगेचच चुका मान्य करण्याचा मोकळेपणा असतोही, तरी ती गप्प राहतात का? एकच कारण. मोकळी होणारी मनं खूप असतील, पण मोठ्या मनाची माणसं भेटतील न भेटतील या शंकेनेच ती गप्प राहिली असतील. स्वतःचं मन कुरतडत असतील. समाजात वाढ आहे ती मोठ्या मनाची, मोकळ्या मनाची नाही. व. पु. काळेंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.